मजूर आहेत, ठीक आहे. अधिकारी साहेब नाही येत कोणी. अधिकारी साहेबांना माझी विनंती अशी असेल, ज्या लोकांचे डॉक्युमेंट्स आहेत, पैसे भरलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यात येऊ नये. ज्या ई क्षेत्रीय करेल ना तुमचं, हे क्षेत्रीयवाल्यांना अशी विनंती की त्यांनी कारवाई न करता त्यांना पहिले जे पैसे भरले चौदाशे रुपये प्रत्येक माहिती करणं, त्याचे डॉक्युमेंट्स त्यांना तुम्ही द्या. पैसे भरल्याची पावती त्यांना भेटली, याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही त्यांच्या अंदर त्यांच्यावर कारवाई करताय. तुम्ही एक गोरगरिबांच्या भाजीवाले आहे, टपरीवाले यांच्यावर कारवाई करताय. या ठिकाणी अनेक लोकांच्या काही टपऱ्यावर कारवाई करणे पेंडिंग आहेत. गोरगरिबांना सोडून ह्यांना यांच्यावर पहिले टार्गेट करा, ज्यांच्यावर काय कारवाई होणं अपेक्षित आहे.
बोल नका, ऐकायला तर ऐकू द्या.
हे क्षेत्रीय अधिकारी जे कारवाई करण्यात आलेले आहेत, अधिकारी या ठिकाणी नाहीत, कर्मचाऱ्यांना पाडून कारवाई करायला लागले त्या ठिकाणी.
एकाचीच चालू आहे, ऐकू द्या ना, ऐकायला तर ऐकू द्या ना.
माझी मागणी हीच आहे, राष्ट्रवादी रिपब्लिकन पार्टी पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष या नात्याने की अधिकाऱ्यांना माझं हे सांगणं आहे, तुम्ही कारवाई करता, तुम्ही समक्ष या ठिकाणी उभा राहा, त्यांचे पाठपुरावे करा, त्याला पहिली त्यांना पहिली नोटीस द्या. या ठिकाणी माझ्या कितीतरी आया बहिणी या ठिकाणी व्यवसाय करतायत, त्यांच्यावर कुठलेही आदेश न देता, कुठलाही नोटीस न देता तुम्ही डायरेक्ट कारवाई करताय. त्याची शहानिशा व्हावी ही माझी सगळ्यात पहिली मागणी असून याचं याच ठिकाणी आदरणीय दमदार आमदार महेशदादा लांडगे यांच्याकडे ह्या विषयी मी पाठपुरावा करणार आहे. त्या क क्षेत्र ही क्षेत्रीय अधिकारी कोण असतील त्यांच्याकडे सुद्धा आम्ही चर्चा.
मी एक सर बोलू का? मी एक बोलू का सर?
दादा घ्या तिकडे कॅमेरा फिरवा.
एक सर बोलू का मी? पंचाच्या बाजूचं तुम्हाला गाडी धरण्याचा अधिकार आहे का, एवढंच विचारायचं.
हॅलो
पंचाच्या बाजूला अधिकार धरला, गाडा धरला अधिकार आहे का, मी विचारतो सर.
हॅलो कॅमे कॅमेरा ओपन द्या. हॅलो, हा नमस्कार, बोला. बाळासाहेब जाधव बोलतोय. हा बोला, काय प्रकरण आहे सर?
त्याचं लायसन्स दाखवा.
कुणाची तक्रार आहे सर ती? हा सर, नाही ना सर, वाचलेलं नाहीये, मी अडाणी कार्यकर्ता आहे, बोला ना.
पेपरला बातमी आल्यामुळं आमच्या आगळे साहेबांनी सांगितलं कारवाई करा.
बर सर, त्याला पण विरोध नाही सर आमचा. आमचं डायरेक्ट असं म्हणणं आहे, ज्या ठिकाणचे जे कर्मचारी तुमच्या कारवाईला तुम्ही पाठवलेत ना, त्यांचा एक सिनियरिटी अधिकारी या ठिकाणी पाहिजे कारवाईच्या वेळेस. आहे का सर कारवाईच्या ठिकाणी अधिकारी? नाही नाही, अधिकारी या ठिकाणी कारवाईसाठी आहेत का? आमचे जे जनतेचे प्रश्न आहेत आम्ही मांडायचे आहेत, ते तुमच्या आता या साहेबांनी, ढगे साहेबांनी त्यांची आयडेंटिटी दाखवलं, ते मजूर दाखवत आहे आयडेंटिटी कार्डवरती.
मजूरच आहे ना मी, मी कुठं अधिकारी आहे?
जनसंवाद सभेमध्ये हा मुद्दा मी घेतो, त्याच्यामध्ये शंका नाहीये. पण तुम्ही हे जे तक्रारीवर निवारण करताय ना, या लोकांना पूर्ण नोटीस देणं कारवाई करायच्या अगोदर तुमचं काम आहे असं मला वैयक्तिक वाटतंय.
हा, हे बरोबर आहे, हे बरोबर.
हे बरोबर आहे, पण माझं म्हणायचं काम काय?
ठीक आहे, तुमच्या क्षेत्रीय ह्याच्यामध्ये किती कारवाई केली ते आम्हाला दाखवा तुम्ही.
ठीक आहे, या ना, बघा ना.
हा ठीक आहे, दाखवा. या ठिकाणी या लोकांना तुम्ही नोटीस दिलेली का पहिली?
नोटीस द्यायचा अधिनियमात तरतूद नाही.
कोण म्हणतं?
थोडं कार्यकर्ता आहात ना तुम्ही,
हो, समक्ष येऊन बोलत आहे साहेब. ऐका ना साहेब, ऐका की.
बोलून जाऊ नका, तुम्हाला सांगतोय.
हा
माहिती करून या म्हणून बोलत जा.
हा बोला ना सर, बोला, ऐकतोय.
कट केलं सर.
हॅलो साहेब, बोला ना, ऐकतोय, बोला की.
ते सांगतो तुम्हाला, माहिती करून घ्या म्हणून बोलत जा.
ठीक आहे, आमचं कुठे तर कमी पडतं असं आम्हाला वाटतं अभ्यास, तर मला वाटतं तुम्ही कारवाई करू नये आता सध्या तरी.
मला इथे येऊन अधिकारी बसले, आगळे साहेबांना इथून भेटा, तुमची काय तक्रार असेल ती.
हा,
साईटवरती तक्रार निरसन करायला अधिकारी येतात का साईटवरती?
या ठिकाणी कारवाई करा. सिनियरिटी अधिकारी नसतो का?
आहे ना, पण
कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
मीटिंग
मग कारवाई कारवाई टाळा ना. बीट अधिकारी या ठिकाणी कारवाईला जर नसेल, मिटिंग एमर्जन्सी ठरली असेल तर
मी आदेश दिलेले त्यांना.
आपलं नाव काय म्हणले सर?
नाना मोरे.
हा, तो चार्ज तुमच्याकडे का हा सगळा?
हा, माझ्याकडे आहे.
आता ठीक आहे, आमची रिक्वेस्ट आहे, आजची विनंती तुम्हाला की तुम्ही आजची कारवाई टाळावी.
नाही टाळू शकत.
तुम्ही कारवाई करणारच का आता?
हा, करणार आहे.
ठीक आहे, घ्या बाईट घ्या.
माझं ऑपरेशन झाले, माझा गाडा तिकडे मी कुलूप लावून ठेवला होता, मला चालता येत नाही.
घ्या यांची बाईट, घ्या यांची बाईट. हा काका बोला, काय झालं?
काय सांग, माझं ऑपरेशन झालेलं आहे, किडनीचं बी ऑपरेशन झालेलं आहे.
घ्या पूर्ण पूर्ण घ्या, घ्या सगळे पूर्ण घ्या यांना.
माझा ग माझा गाडा तिथं त्यांनी बाजूला असताना उचलून नेलाय. काय सांगा, माझं सामान मला नेता येत नाही. माझ्या हाताचा ऑक्सिडेंट झालेला आहे, हात तुटलेला आहे. बघून हे दोन हजार बारा हे आता झाले काल परवा.
कधी झालं होतं दादा हे सगळं? नाही ठीक आहे. हा
हो, ते जसं त्याच्यामुळं मी गाड्यावर सामान नेतो, पण ते माझा गाडा तिकडे मी कुलूप लावून ठेवला असताना उचलून नेलाय.
अहो काही नाही, आता माझा अडीच महिने झाले, साडेतीन लाख रुपये खर्च केलेला आहे,
हो, काय करावं सांग.
हा,
तरी माझे दोन वेळा गाड्या घेऊन गेलेले. साडेतीन लाख रुपये खर्च करून दोन वेळा गाड्या घेऊन गेलेले. मी रिक्वेस्ट केली त्यांना, काही आम्हाला काही सांगायचं नाही म्हणे, ऑपरेशन करा तिकडे काही बी करा, तुमची गाडी घेऊन जा.
योगा सर, तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे बघा, हो काय
कारवाईचं जे ते अधिकारी कर्म नगरपालिका अधिकारी गेलेत का त्यांच्याकडनं हे मागून घ्या जरा. ताई त्यांना म्हणते जे पत्रकारांची बातमी दिली ती मागून घ्या, आपल्यासाठी फायद्यात राहील. उद्या कोर्टामध्ये याचिका दाखल करू आपण यांच्या विरोधात. घ्या कोणाची?
आपल्यावर कारवाई कोणी केली का आपल्यावर कारवाई कोणी केली का
चाललं ते
या ठिकाणी माझी रिक्वेस्ट एवढीच आहे की यांनी ही कारवाई टाळण्यात यावी.
सांगा ना. आपल्यावर कारवाई कोणी केली?
तुमचं काही गाड्या वगैरे कोणा नेलेत का आता?
माझं तर विनाकारण नेलं.
काय म्हणतात ते? किती भरा पैसे म्हणतात तुम्हाला?
हजार रुपये.
हजार रुपयाची पावती आहे, ठीक आहे. याच्या अगोदर चौदाशे रुपयाची पावती फाडल्या तुम्ही, त्या पावत्या पण त्यांना दा- ऐका, चौदाशे रुपये आता अधिकारी असं नसेल, उद्या सकाळी आपण त्या क्षेत्रात पैसे भरायच्या ठिकाणी जाणार चौदाशे रुपये.
हो आहेत आहेत पावते.
या सोमवारी नसून हे पैसे भरले का पावती का आदेश, ते पैसे भरा म्हणून मागणी त्यांची जी आहे ते पैशाची मागणी.
दाखवा. चौदाशे रुपये भरायचा, पंधराशे रुपये भरायचा.
सगळे भरलेत आम्ही.
जनसंवाद सभा या ही क्षेत्रीय कार्यालय सोमवारी आहे, येता या सोमवार एका महिन्यातून हे साधारण दोनदा सभा घेतात. त्याच्यामध्ये आपलं गाराणं मांडणं सगळ्यांना मांडायचा अधिकार आपला आहे, कारण आपण करदाते त्यांचे. आणि ह्यांचा यांचा जो पगार आहे ना, हा पगार सगळा आपल्या करदात्यातून पगार होतो यांचा. जे चौदाशे रुपये देतो ना आपण, त्याच्या पैशातून त्यांचा पगार होतोय सगळा. यातच तुम्ही पैसे भरायचे, ते पैशाची पावती ते तुम्हाला देतील ना, ते पण भरा. आता चौदा म्हणते ना हजार रुपये ते भरा, ते चौदाशे रुपये भरल्याची पावती घेऊन
आता दोन वेळा आम्ही भरलेले पैसे हा, सगळे.
ते पण सगळं घेऊन या. हा, ते संघ घेऊन या. आपण सोमवारी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत आपण तो प्रश्न त्या ही क्षेत्रीय अधिकारी जो कोण आहे जिथं असेल त्यांनी ऐकलं.